नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, दिवाळी आली की साडी खरेदीला सुरुवात होते, पण नवीन साडी घेण्या अगोदर कोणत्या साड्या ह्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत हे तुम्हालासुद्धा माहिती असायला हवेत. त्यासाठी आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या मोस्ट ट्रेंडिंगमध्ये असलेले साड्यांचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेली आहे. सध्या ही ब्युटिफुल विस्कोस जॉर्जेट फॅब्रिकची फॅन्सी साडी खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी जॉर्जेट फॅब्रिकची असल्यामुळे सॉफ्ट व सुपर कम्फर्टेबल लुक देते. तसेच या ब्युटिफुल साडीची बॉर्डर ही पिकॉक डिझाईन्स केलेली आहे. या ब्युटिफुल साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या ही मोस्ट ट्रेंडिंगमध्ये असलेली बर्बेरी झिम्मीचू साडी सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. या ब्युटिफुल साडीच्या बॉर्डरला मोती लेस तसेच कटवर्क बॉर्डर केलेली आहे, त्यामुळे ही साडी जास्त शायनी व रिच लुक देते. या ब्युटिफुल साडीवरती टिश्यू क्रश फॅब्रिकचा डिजिटल प्रिंट असलेला ब्लाऊज दिलेला आहे. जर तुम्हाला काठपदर साडी घ्यायची नसेल तर अशा ब्युटिफुल साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा ब्युटिफुल डोला सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये येते. या ब्युटिफुल साडीवरती ऑल ओव्हर लीफ डिझाईन्स पाहायला मिळते. साडीच्या बॉर्डरला गोल्डन जरी विविंग केलेली असून साडीच्या पल्लूला टसल्स देखील दिलेले आहेत. अशा ब्युटिफुल कलर्समध्ये असलेल्या साड्या फेस्टिवल वेअरसाठी अगदी परफेक्ट लुक देतात. ह्या साड्यांमध्ये फ्रेश व सुंदर कलर्स असतात, त्यामुळे ह्या साड्या नेसल्यावर तितक्याच सुंदर दिसतात. जर येत्या दिवाळीसाठी पैठणी साडी घेण्याचा विचार करत असाल तर या ब्युटिफुल शाही कलांजली पैठणी साड्या सध्या मोस्ट ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडींमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर सुंदर कलर्स पाहायला मिळतात. अशा साड्या नेसल्यावर रुबाबदार आणि रॉयल लुक मिळतो. कलांजली पैठणी साड्यामध्ये सध्या असे एम्ब्रॉयडरी वर्क केलेले ब्लाऊज देखील दिलेले असतात, त्यामुळे ह्या साड्या जास्त अट्रॅक्टिव्ह व आकर्षक दिसतात. पैठणी साड्यांमध्ये सध्या विविध डिझाईन्स तसेच कलर्स पाहायला मिळतात, त्यामुळे महिलांनी पैठणी साड्यांना जास्त पसंती दिलेली आहे. पैठणी साड्यांमध्ये सध्या गडवाल पैठणी साडी खूपच फॅशनमध्ये आहे. अशा साड्या नेसल्यावरती रिच आणि क्लासिक लुक मिळतो. दिवाळीसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा साडींमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. I hope की तुम्हाला सुद्धा ह्या ट्रेंडिंग साड्यांचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल, तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.